Shivadnya
मी नवीन क्रॉक्स घेतले.
दाखव.
हे पहा, दिसत नाहीये का?
अरे हो, दिसले दिसले. ब्लू कलर का ग तू हा कलर घेतला?
मला ब्लू कलर नाव पण आहे, स्ट्रॉबेरी पण आहे.
अरे बापरे, आणखी काय आहे?
आणखी त्याचं वाजवायचे
हा माउथ ऑर्गन.
मग तारकाने. आता मी एक हातून घालून घेतले. बाबा कडेवर आले, मग ते खाली उतरले तर माझे शूज खराब होऊन जाईल.
बरं बरं, मग तू काय ते शो साठी घेतले का?
का?
हे क्रॉक्स कशासाठी घेतले?
माझ्यासाठी.
नाही, तू म्हणते ना खाली चालले तर खराब होऊन जाईल म्हणून म्हटलं. इकडे की इकडे
इकडे असतं.
इकडे यायचं आहे आई.
विचार की.
मंदिर यहाँ पे है मंदिर कृष्ण मंदिर.
ओके.
हे बघ,
कसलंही झाड बघ कसले दिसताय, डेंजरच.
हाँ,
कृष्णा टेम्पल आहे म्हणे ना इकडे.
Quiet silence zone.
खतरनाक खन खतरनाक
Keep quiet silence zone.
खतरनाकच दिसतोय इकडं.
हो का, कसं दिसतंय खतरनाक.
खतरनाक.
मस्त व्ह्यू आहे.
वाव, व्ह्यू किती भारी आहे.
वाव.
व्हिडिओ मनाई आहे.
ला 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 ला. आ बाबा, किती सुंदर गवत आहे.
हो, हा, मस्त आहे ना.
हे आहे वाटतं कृष्णा टेम्पल. हम्म, छान व्ह्यू आहे.
हे वाटते. जय बाप्पा, जय बाप्पा. चला
सगळीकडे शूटिंग फोटो अलाव नाही सांगितले, पण सगळेच लोक काढतात.
बाबा, सग आता इथं सगळेच मंदिर आहे, सगळेच मंदिर आहे, सगळेच मंदिर आहे, सगळे सगळेच मंदिर.
चलो काय वाटते.
दाखवून दे.
बाबा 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 बाबा, मी तुझे पैसे चोरून घेतले.
ओ
बाळाचं अरे क्रॉस
पुढून दिली होते.
वाव, किती
नाहीये का?
किती सुंदर आहे.
सुंदर.
अरे तिथे एक छत्री पडली आहे, दोन छत्र्या.
कुठे हो रे?
कृष्ण टेम्पल, महाबळेश्वर मधलं कृष्ण टेम्पल.
हा, म्हणून ते थंडगार आहे ना.
वाव, पाणी.
पाणी.
कृष्ण मंदिर आहे ना?
हो, इकडे इकडे.
चल शिव आतमध्ये.
नको, त्या पाण्यात उडी मारू. पाण्याच्या उडी.
हात खराब होऊन जाते.
शिवाज्ञा.
काय?